खाजगी सावकार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कारवाई करा. कोल्हापूर येथील बहुजन परिवर्तन पार्टी प्रणित महाराष्ट्र राज्य महिला बचाव समितीने अशी मागणी केली आहे. खाजगी सावकार फायनान्स कंपनी यांच्या वसुलीच्या तगाद्याने दोन महिलांनी आत्महत्या करून घेतली होती. तेव्हापासून या वसुलीच्या विरोधात काही ठिकाणी मोर्चे आंदोलनं निघत आहेत, तरी पण यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. ह्या कंपन्या सरकार चालवतं का असा प्रश्न आम्हाला पडला आहे. तसेच यांच्यावर कारवाई नाही झाली तर महिलांसह आमरण उपोषणाला बसून आत्मदहन करू असे बाजीराव नाईक बोलताना म्हणाले. म्हणून आज कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिलांनी ठिय्या आंदोलन करून निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी बाजीराव नाईक, मनीषा बाजीराव नाईक, दादा जगताप, भगवान दाभाडे, सौ शोभाताई नलवडे, गीता जेथे, शीला दीपक, अश्विनी कुरणे, छाया साठे इत्यादी महिला उपस्थित होत्या.